मला.
बरं, काय नाव आपलं?
माझं नाव अनिता माने, सोलापूरची आहे मी.
बरं ताई, सोलापूरच्या आहात का? बरं.
हां, मी इथं विश्व राजमध्ये काम केले दीड महिना आणि त्यांनी माझा पेमेंटच दिले नाहीत बघा मला.
बरं. बरं.
हां, माझं काम करता म्हणून तुम्ही मला सांगितलं आमच्या भाऊने, तेवढं करा की प्लीज.
हो. किती महिन्याचं पेमेंट आहे ते?
दीड महिन्याचा आहे हो.
दीड महिन्याचं पेमेंट आहे का?
हां.
बरं, कुठल्या कंपनीमध्ये काम केलं?
हां, हाऊस सिटिंगमध्ये आहे बघा.
House keeping?
हां.
हाऊस किपिंगचं काम केलं का?
हां, मावशीचं.
कुठं?
मावशीचं काम. हां, थांबा, माझी मा बहीण बोलते हां व्यवस्थित, तिने कामाला आहे तिथं.
हां. हां.
हॅलो.
हां.
अहो, विश अनिता म्हात्रे आहेत ना, त्यांनी विश्वराजमध्ये विश्वराजमध्ये आहे ना दीड महिना काम केलेले.
हां हां. बरं.
काम केलेलं आहे आणि तिथल्या सुपरवायझरांनी आहे ना त्यांच्याकडून फक्त बुकमध्ये एंट्री आहे, पंचिंगच नाही आहे.
तुम्ही तुम्ही कोण आहे ताई? तुम्ही कोण आहे?
म्हणजे त्यांनी माझ्या शेजारी राहायला आल्या होत्या.
बरं बरं, तुम्ही त्यांच्या शेजारी बोलताय का?
हां, मग तिथं काम हां मग तिथं कामाला लावलं होतं मी त्यांना.
हं, हं.
हां, आल्यात म्हणून मग तिथं लावलं होतं. लावल्यानंतर मग त्यांनी पंचिंग वगैरे काय केलंच नाही. दीड महिना तसंच त्यांना काम कराय करून घेतलं तिथं.
बरं.
आणि मग ते पेमेंट आज आज पंचिंग करतो, उद्या पंचिंग करतो, तुमचं ह्या महिन्यात करतो, त्या महिन्यात करतो म्हणून असं हे राहूनच गेलं.
हं. बरं.
राहूनच गेलं. दीड महिना झाला तसाच.
बरं.
दीड महिना झाल्यावर मग ह्या आजारी पडल्या.
त्या सिक्युरिटी, हॅलो, त्या कुठल्या कंपनीतर्फे लावले त्यांनी कामाला?
आज इथिकलमध्ये.
कुठलं?
इथिकल हॉस्पिटल आहे, विश्वराज हॉस्पिटल आहे.
ईश्वराज हॉस्पिटलमध्ये हाऊस किपिंगचं काम करत होते काय ताई?
पेशंट केअरचं काम करत होत्या.
पेशंट केअरचं का? अच्छा.
हां, पेशंट केअरचं करत होत्या आणि त्यांना ते काम होत पण नव्हतं.
बर.
तसंच त्यांनी दीड महिना तसंच काम केलं बरं का, गरज आहे म्हणून.
बर. बर.
हां, मग काय त्यांचं काय दीड महिन्याचा पेमेंटच काढला नाही त्यांनी.
काय म्हणतो, काम सोडले तिथं आता का?
मग आता हां, त्यांनी काम सोडलं, त्यांना होतच नाही ना ते पेशंटचं काम.
बर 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 हां.
आजारी पडल्या त्या म्हणून गावाला गेल्या आणि इथल्या सुपरवायझरांना रोज कॉन्टॅक्ट करतात. सोलापूरवरनं इथं विश्वराज हॉस्पिटलमध्ये येतात जातात, फोन करतात, पण कुणीच मनावर धरत घेत नाही आहे.
ईश्वरा हॉस्पिटल कुठं आलंय?
लोणी काळभोर.
लोणी काळभोरला का? हे ताई सोलापूर सोलापूरमध्ये येणं जाणं करत होते का?
हडपसर. हां, ह्या सोलापूरमध्ये राहत होत्या.
राहत होते, मला वाटलं का येणं जाणं करत होते का?
नाही नाही, येणं जाणं नाही, इथंच सोलापूरवरून इथं आल्या होत्या त्या राहायला लोणीमध्ये.
बर बर, मग आता ते काय म्हणतात समोरचे ते पेमेंट द्यायला?
हां, मग आता ते म्हणतात आहे की आमच्याकडं काय प्रूफच नाही आहे,
हं.
आमच्याकडं काय प्रूफच नाही आहे असं म्हणतात आहे ते.
बर.
आता जे सुपरवायझरांनी तुम्हाला ड्युटीला लावलं, ज्यांनी काही बुकमध्ये ह्यांची बुकमध्ये येता जाता एंट्री आहे, कामावर आल्यानंतर एंट्री आहे आणि जाताना पण आऊट आहे, ते बुकमध्ये आहे.
हं, हं.
बर.
पण ते आता कोणी कसं आहे मनावर घेतच नाही आणि ते काढून पण देत नाही आहेत.
हं, हं.
तर म्हणजे असं कोण त्यांच्या बाजूने असलं बोलणारं तर जरा मिळेल नाही का ते एक दीड दीड महिन्याचं जाऊ द्या, पण एक महिन्याचं का होईना पेमेंट मिळेल.
पेमेंट न देण्याचं कारण काय आहे आणि समोरचा व्यक्ती पेमेंट का देत नाही म्हणतोय ते रिझन सांगा मला ताई.
बरं, ते रिझन नाही, ते म्हणतात ते तुमचं पंचिंग आहे का? नाही आहे.
हां.
आणि आता जे सुपरवायझर होते ते पण गेलेत
माझा तिथं कोण आहेत?
तिथं, आता दुसरे सुपरवायझर आले ना नवीन.
मग ते दुसऱ्याला कशाला, जे कंपनीचे कोण एच आर आहे त्यांना फोन लावायचा.
ते सोडून हां एच आरला तर माहितीच असणार ना.
हां.
हां, मग आता इथं येऊन ह्यांची ह्या सांगतेलच नाही का, तुम्ही पण सोबत.
कंपनीचे एच आर एच आर मालक असतो ना, त्यांनाच फोन लावायचा.
हां, मग तिथं ते सुपरवायझ आधी आम्हाला गेल्यानंतर सुपरवायझरांनाच भेटावं लागणार ना, डायरेक्ट एच आरपर्यंत ह्या मावशी गेल्याच नाही आहेत.
बरं, आणि ते त्या एच आरचं नाव माहीत आहे?
हो, एक जो आला होता ना नवीन सुपरवायझर विश्वनाथ सर म्हणून, तर त्याला माहिती आहे ह्या गोष्टी की ह्या मावशींनी इथं काम केलं, ह्यांचा पेमेंट आहे दीड महिन्याचा, हे त्याला माहिती आहे.
हं.
तरी पण तो म्हणतो की मी काहीच करू शकत नाही आहे कारण तुमचा प्रूफ नाही आहे काय.
हं. हं.
आता ते ज्यांनी तुम्हाला ड्युटीला लावलं ते सोडून गेले काम, असं म्हणतात ते.
हं, हं.
मग काय करता येईल ह्याच्यावर?
तर तुमच्याकडे नंबर कोणाचा आहे मला सांगा, ते एच आरचा नंबर आहे का?
एच आरचा नंबर नाही आहे, जे सुपरवायझर आहे ना मेन त्याचा नंबर आहे, ते त्याचा नंबर आहे.
हं.
हां, एच आरचा नाही आहे. ते एच आरपर्यंत ह्या मावशी पण जाऊ शकतील, पण ह्यांच्या बाजूने पाहिजे ना बोलणारं. मग काय करता येईल? विश्वनाथ म्हणून नंबर आहे, तुम्हाला त्यांचा नंबर सेंड केला तर तुम्ही बोलसाल का?
मी बोलू शकतो, त्यासाठी म्हणतो ते मेन जे कंपनीचे मालक पण त्यांचा नंबर असेल ना, डायरेक्ट आपण पेमेंटच निघ पेमेंटच निघून जातो.
हां, मेन मालक म्हणजे आता मेन मालकांचा तर नंबर नाही, त्यांच्या हाताखाली जे सुपरवायझर आहेत ना काम करणारे एथिकल.
मग आता ते पहिलेच आता पहिलेचे काम सोडून गेले तर दुसरं नवीन आहे म्हणतो ना.
हां, नवीन आहे.
ठीक आहे, सांगा नंबर ते नवीनचा.
बरं, एक मिनटं.
तुम्ही त्यांच्या मैत्रिणी बोलता हो का?
हां, ते काय झालं होतं, ह्या सोलापूरवरून आहे ना इकडं लोणी काळभोरमध्ये आल्या होत्या.
हं.
मग येता येता त्यांनी कामाचं असं विचारलं, विचारल्यावर म्हणून मग त्यांना लावलं तिथं हॉस्पिटलमध्ये.
हो, छान छान, तुम्ही हेल्प केलं ना, भारी आहे खूप.
हां, मग लावलं त्यांना, पण त्यांनी पेमेंटच त्यांचं नाही काय, महिना दीड महिना त्यांच्याकडून त्यांना रोज घरून बोलवून बोलवून घ्यायचे.
खूप छान खूप छान, ठीक आहे ठीक आहे, खूप छान ताई, सांगा नंबर मला.
हो, अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव
बावीस सदोतीस
बावीस सदोतीस सव्वीस
सव्वीस सत्तर.
सत्तर. नाव काय यांचं?
विश्वनाथ.
विश्वनाथ पूर्ण नाव?
त्यांचं विश्वनाथ, आम्ही तर विश्वनाथ सरच म्हणतो त्यांना.
बर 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 ते त्या ताईंचं नाव काय ते काम केलेले?
अनिता माने, सोलापूरवरच्या.
अनिता माने मला अनिता माने मला ओळखली का?
हो, ते ओळखन ना, सोलापूरवरच्या अनिता माने म्हणल्यावर त्यांच्याशी रोज कॉन्टॅक्ट होतोय नाही का, ते विश्वनाथ सरांशी ह्या रोज बोलतात, सर मग काढून द्या पेमेंट, सर काढून द्या.
ठीक आहे, त्यांना फोन लावतो, थांबा.
हो हो.
अनिता माने का?
हां.
आपण ज्या व्यक्तीस कॉल
फोन उचलत नाही.
हां, ते तसेच करतात. अजून एकदा लावा सर, मग बघा काय.
कोणाच उचलत नाही काय?
हॅलो.
हॅलो,
हॅलो,
हां बोला.
हा विश्वनाथ बोलतोय का?
हो,
सचिन भैया पवार बोलतोय मी, टायगर ग्रुप.
कोण बोलतंय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आहे अनिता माने म्हणून, तुमच्या कंपनी थ्रू काम केलेले आहे त्यांनी.
हां हां.
ओळखता का ना?
नाही, मी नाही ओळखत त्यांना. ते आलेले माझे डॉक्युमेंट दिले, मी असताना नाही केले ते, माझ्या अगोदर केले.
हां हां. तुमच्या अगोदर केले, तुमच्या अगोदर दुसरं होतं का सुपरवायझर?
हां हो.
बरं, अच्छा. त्यांचं पेमेंटचं काही विषय आहे म्हणे त्यांचं, बघा ना तुमचं. बरं ठीक आहे, तुमच्या एच आरचा नंबर भेटेल का मला?
त्यांचं डॉक्युमेंट्स पाठवलं मी ऑफिसला. ऑफिसला जा म्हणून सांगितलं त्यांना मी.
बरं बरं, हां.
हां, त्यांना ऑफिसला जा म्हणून सांगितलं आहे, कारण त्यांचे डॉक्युमेंट्स माझे आले ते, मी डॉक्युमेंट्स पाठवलं त्यांचं, पण ते म्हटले की त्यांचं त्यांचं ऑलरेडी अगोदर जॉईनिंगच नव्हतं केला.
हं. हां हां. हां हां. एच आर एच आर भेट एच आरचा नंबर भेटेल का?
एच आरचा भाऊ नंबर मला गुगलवर सर्च करा की इथिकल इथिकल म्हणून, त्यांचा नंबर तिथला नाही माझ्याकडे.
हां हां.
त्यांचं ऑफिस तिकडे कोथरूडला आहे.
मग एच आरचा नंबर कुठून भेटेल आता?
गुगलला ethical ethical global solution search करा, त्याच्यावर भेटेल तुम्हाला.
का तुमच्याकडे नाही का?
माझ्याकडे नाही एच आरचा नंबर.
अच्छा, मग दुसरा पर्याय काय यांना, काय आणखी कसं मदत होईल?
ते माझ्याकडे आले, ते त्यांचे डॉक्युमेंट्स घेतलं होते, मी डॉक्युमेंट्स पाठवून दिले वरती मी कुरिअरनं.
बर
पण ते काय म्हटले की मला माझे मॅनेजर सांगितले की त्यांचा पगार होणार नाही, ते ऑलरेडी त्यांचं जॉईनिंगच केलं नव्हता.
बर.
हां,
आता किती दिवस झालं पाठवून त्यांचं?
आता मागच्या महिन्यातच ते माझ्याकडे आले ते, त्यावेळेस पाठवलं मी.
हं, हं. मागच्या महिन्यात म्हणलं तर बघा काम केले दीड महिने ते त्या लेडीजने. आता ते काम करून हेलपाटा मारायचं म्हणलं रे चुकीचं आहे ना. तुम्ही पण थोडं, हो बरोबर, तुम्ही तुम्ही पण तुम्ही पण माणुसकी नात्याने तुम्ही पण हेल्प करताय, ठीक आहे, मी समजून घेऊ शकतोय.
नाही, आता मी माझ्याकडनं पण माझ्याच थ्रू मी पाठवलं, पण ते नाही म्हणतात ते आता. हं.
तुम्ही आणि पण एक आणखीन छोटीशी हेल्प करा की तुमच्याकडे जर डायरेक्ट एच आरचा नंबर भेटत असेल तर त्यांचं काम डायरेक्ट होऊन जाईल.
नाही, त्यांना म्हटलं की मी एच आर ते आता ते त्यांनी जे काम केलं ना त्यावेळेस त्यांना ते सुपरवायझर लावा म्हणाल, ते सुपरवायझर पण नाही इथं.
हं.
तो म्हणतो की त्याला मी विचारलं तर तो म्हणतो की त्यांचं डॉक्युमेंट त्यांनी दिलं नव्हतं त्यावेळेस त्यांच्याकडे पॅन कार्ड नव्हतं, त्यामुळे त्यांचं जॉईनिंग नाही केला.
हं, हं.
जॉईनिंग न करता तुम्ही ड्युटीवर कसं काय घेतलं म्हटलं त्यांना, त्यांच्याकडनं काम करून घेतलं, त्यांना पगार नाही दिलं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आमच्या मॅनेजरला जे सिनियर होते ते आले, त्यांना पण बोललो तर ते म्हणजे डॉक्युमेंट्स मी पाठवतो, डॉक्युमेंट्स मी पाठवतो, पण ते तिकडनं आलं की त्यांचं ते ऑलरेडी जॉईनिंगच केलं नव्हतं, त्यांचं अटेंडन्सच नाही.
बरं.
हां,
हॅलो ताई.
हॅलो.
हां, त्यांनी म्हणतात की तुमचं जे पाठवले फाईलवरती.
हां.
हां, आता ते काम कधी होईल सर त्यांचं मग?
अहो अहो भैया, माझ्या
त्यांचं नाही, त्यांचं काम नाही आता.
माझ्याकडे नाही ना ते होणार ते.
हो, तुमच्याकडे नाही मी समजून घेतलो, पण आता तुम्ही वरती पाठवलं, तुमच्याकडे येईल ना काहीतरी रिप्लाय वगैरे त्यांचं.
बुकमध्ये एंट्री केलेले आहेत बघा.
मग आलं ना ते, त्यांचा पगार होणार नाही म्हटले त्यावेळेस, त्यांचं जॉईनिंगच नाही, त्यांचं अटेंडन्स दिसत नाही म्हटले.
कधी आलं तुम्हाला रिप्लाय त्यांचं?
त्यांना सांगितलं त्यांना गेल्या महिन्यात सांगितलं की त्यांना ऑफिसमध्ये जाऊन भेटा म्हटलं.
पगार होणार नाही म्हणून वर वरून तुम्हाला रिप्लाय आलाय का?
हां,
अच्छा, रिझन काय सर?
त्यांचा अटेंडन्सच नाही त्यांच्याकडे, एच आर यांचं प्रेझेंटच नाही दिसत, म्हणजे अटेंडन्स दिसत नाही.
हां, मग चुकीचं आहे ना, दीड महिने काम केले म्हणलं आणि त्याच्या अटेंडन्स रिझ तिथं नाही म्हणलं.
अहो मी तुम्हाला ते सांगतो, त्यांचे जॉईनिंग दिसत नाही म्हटलं, तेच म्हणतो मी असताना नव्हतं ना, ते सांगतो तुम्हाला.
हो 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 तेच म्हणतो, मग कंपनीचं काय तर प्रॉब्लेम असेल तुमच्याच लोकांचे मग.
हां, मग त्यांना ते ऑफिसला भेटा तुम्ही, तुम्ही ऑफिसला बोला ते.
मग ऑफिसचा नंबर सर?
गुगलला सर्च करा म्हणतो ते, गुगल इथिकल ग्लोबल सोल्युशन.
साहेब, एवढं गुगल सर्च करून काय फायदा? ते काय अनपढ लोक आहेत समोरचे ते. त्यांनी नंबर कुठून तर तुम्हाला तुमचं तुम आय ऐकून तर घ्या, तुमचा नंबर कुठून तर काढला त्यांनी.
नाही, माझ्याकडे नंबर असतो तुम्हाला दिला असतं की मग तुम्हाला माझ्याकडे नंबर असतो तर. मॅनेजरचा नंबर देतो तुम्हाला, बोला मॅनेजरशी.
तुम्ही कोण आहे मग तिथे? कुठल्या पदावर आहे?
मी सुपरवायझर आहे, सुपरवायझर आहे.
सुपरवायझर आहेत का? अच्छा अच्छा, मॅनेजर मॅनेजर नंबर द्या ना सर.
हां हो देतो.
एक मिनिट द्या ना. हां, नाव का मॅनेजरचं?
वर्षा वर्षा भास्कर म्हणून आहे.
वर्षा भास्कर. मग हे मॅडमला ओळखेल काय सोलापूरच्या मानेला?
नाही ना, ते पण आता झाले एक तारखेला.
बरं ठीक आहे, सांगा नंबर सांगा.
हो, ऑर्डर तुम्हाला.
त्यांनी म्हणतात की माझ्याकडून जेवढं होईल जेवढं झालं तेवढं मी मदत केलो, याच्या पुढे काय मदत करता येत नाही मला. आता मॅनेजरला बोलून बघा म्हणतात. ते वर्षा भास्कर कोणी आहे म्हणे, त्यांना फोन लावते, थांबा.
हा.
हां,
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता
अच्छा, तुम्ही का हात घालत नाही?
बुकमध्ये एंट्री असते ना केलेली भाऊ.
हो,
बुकमध्ये एंट्री असते ना, आम्ही काम केलेलं रोज लिहिलेलं असतंय ना.
जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है।
कोण ग्लोबल की हो?
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें।
हे काय नंबर आहे?
The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. आपण ज्याला कॉल केला आहे
हे वर्षा भास्कर मॅडमचा फोन बिझी दिसतोय मी आता.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
सुपरवायझर केला का?
आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है.
हॅलो.
हॅलो,
हां,
हा, बोला.
हा वर्षा भास्कर बोलतोय का?
कोण बोलतंय? कोण बोलतंय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनाच्या माध्यमातून बोलतोय मी मॅडम. माझ्याकडे कंप्लेंट आहे अनिता माने म्हणून सोलापूरचे काम केले तुमच्या कंपनी थ्रू.
हं.
हां, त्यांचा असा विषय आहे की दीड महिने झालं काम केलं, पेमेंट नाही भेटलं म्हणतात.
अं, सर काय झालं, मी नवीन जॉईन झालेली आता इकडे.
ओके.
जे आधीचे होते ना मॅनेजर ते सोडून गेलेले.
हो.
मी नवीन जॉईन झाली, मला काय आयडिया नाही त्याचं.
हं.
ठीक आहे. नाव काय म्हटलं तुम्ही स्टाफचं?
अं, अनिता माने. हॅलो ताई, तुमचं नाव काय हो?
आणि
हा, अनिता माने.
एक मिनिट. अनिता, किती महिने काम केलं तुम्ही तिथे?
माने. दीड महिना केला बघा.
दीड महिने का? आता हे आहे हा महिना सोडून गेल्या महिन्यात का?
हा.
कधी होते ते कामाला इकडे?
सप्टेंबर सप्टेंबर महिन्यात भाऊ.
कधी होते? हॅलो, गेल्या वर्षीचं सर.
सप्टेंबर सप्टेंबर महिन्यामध्ये. हां हां.
आता गेल्या वर्षीचं आता ऐका ना सर,
हां, मी तिथून हेलपाटा घालते एवढ्यापर्यंत.
हो.
आता गेल्या वर्षीचं जे आता पण जे माझ्या अगोदरचे फॅसिलिटी मॅनेजर होते ते पण काहीतरी दोन तीन महिनेच तिथे काम केले त्यांनी.
हां हां हां.
असं झालं. आता मला ते रेकॉर्ड म्हणजे आणि कसं की आता ते चेक करायचं म्हटलं की मला पण अवघड होतंय की.
त्यांना बी भेटलेलं आहे पेमेंट, त्यांना बी भेटलेलं आहे भाऊ.
मग ह्याच्यासाठी हां, मग ह्याच्यासाठी मॅडम आपलं तुमच्या जर कंपनीचं
हां हां, मी मी होते तेव्हा तिथं त्यांना भेटलं आहे पेमेंट ते.
काय म्हणतात?
ताई ताई एक मिनिट थांबा मॅडम, तुमच्या कंपनीचे एच आरचा नंबर भेटेल का मला?
त्याचा नंबर नाही, ह्यांचं जे आहे ना अनिता माने, मी माझ्या सिनियरला देते, त्यांना सांगते मी सप्टेंबरमध्ये ती जॉईनिंग होती, एक कॉल आला होता, तुमचं नाव मी सांगते.
हां. अच्छा, मग तुमचे एच आरचा नंबर भेटू शकणार नाही मॅडम का? काय तर लगे ह्याचं काम तर झालं असता बिचारीचं, दीड महिने झाले म्हणे का.
नाही नाही, मी सांगून देते, एच आरचं नाही ना, नाही माझं पण नोकरीचा सवाल आहे, मी नवीनच जॉईन झाले ना, असं डायरेक्टली जर दिला नंबर तर मला पण काढू शकता.
अच्छा, तुम्ही नंबर दिला तुमचं असं होतं.
मी तुम्हाला हां, मग मी काय करते,
बरं, बोला बोला madam. Hello hello Bhaskar madam.
हो बोला ना.
हां, काय करताय बोला ना.
मी काय करते, अनिता माने म्हणून जे आहे ना त्या रेकॉर्ड आहे ना काढायला लावते, त्यांचं पेमेंट का झालं नव्हतं किंवा काय आहे ना, एकदा मी माहिती करून घेते आणि मग त्यांचा नंबर पण काय मिळेल माझ्याकडे, सुपरवायझरला विचारून मी नंबर पण काढते
हां हां. बरं बरं, बघा त्यांना बघा त्यांना काय सहकार्य करता येईल ते करा मॅडम.
आणि करते मग. हो हो नक्की नक्कीच, माझ्याकडनं जर झालं तर चांगलंच आहे, पण का ते मला माझ्या सिनियरला पण विचारलं पाहिजेत ना.
ओ ओके ओके मॅडम, नक्कीच मदत करा त्यांना.
हां चालेल, हो हो करेल मी माझ्याकडनं जे काय होईल ना त्यांचे प्रयत्न करते.
हो. ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
मला पण नंबर द्या हे सरांचा.
अरे हो, हॅलो. हो ताई, मी बोललो त्यांना, बघा त्यांना ते काय तुम्हाला काही सहकार्य करता येईल ते करतो म्हणले तर.
हां बोला. हां बोला की भाऊ. हं.
हो.
हा सर, हा हा सर, thank you बरं का सर. तुमच्यासारखे नाही सर इथं.
ठीक आहे ठीक आहे ताई, ओके चालेल.
सर खरंच तुमच्यासारखे आहे ना इथं लोणीमध्ये नाही आहेत. गोरगरिबांना समजून घेणारे, असं सहकार्य करणारे नाही आहेत सर.
ठीक आहे ठीक आहे ताई, चालेल चालेल, काय हरकत नाही.
हो, thank you sir.
मी केलो माझ्याकडून जेवढं होईल ते सहकार्य.
Thank you thank you sir. मी तुमचा नंबर नक्की आता आवर्जून ठेवा.
चालेल चालेल, ओके ओके.